आजकाल कसं झालंय माहितीये, प्रत्येक माणसाला फक्त स्वतःच बोलायचं असतं. मग ते सोशल मीडिया असो किंवा मित्रांसोबतच्या गप्पा. आपल्याला वाटतं की आपलंच मत सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. पण विचार करा, सतत बोलण्याने खरं काही साध्य होतं का? खरं सुख आणि ताकद ही आरडाओरडा करण्यात नसून योग्य वेळी शांत राहण्यात असते. चला तर मग कमी बोलण्याने आयुष्य कसं सुखी होतं हे आज आपण समजून घेऊया. नंबर एक, सध्याची स्थिती. आजच्या धावपळीच्या जगात प्रत्येकाला स्वतःचं मत मांडायची घाई आहे. सोशल मीडिया असो किंवा रोजच्या गप्पांमध्ये सगळे बोलतात, पण ऐकणारे फार कमी उरले. मोठ्याने बोललं की बरोबर असं नसतं. उलट शांत राहणारा माणूस जास्त खोल विचार करतो, समजून घेतो आणि योग्य वेळी बोलतो. शांततेत आत्मविश्वास असतो, संयम असतो आणि बुद्धिमत्तेची झलक असते. आरडाओरडा करून क्षणिक लक्ष मिळू शकतं, पण शांतपणे वागणारा माणूस दीर्घकाळ लोकांच्या मनात आदर निर्माण करतो. शांत राहणं ही कमकुवतपणाची खूण नाही, तर ती अंतर्गत ताकदीची ओळख आहे. नंबर दोन, आपल्याच ऊर्जेची बचत. आपण दिवसभरात इतकी बडबड करतो, आपल्याला कळतच नाही की आपली किती शक्ती त्यात खर्च होते. विज्ञानानुसार बोलणं ही एक मोठी शारीरिक प्रक्रिया आहे, ज्यात आपली बरीच ऊर्जा खर्च होते. जेव्हा आपण दिवसभर विनाकारण लोकांशी बोलत बसतो किंवा नको त्या वादात पडतो, तेव्हा संध्याकाळपर्यंत आपल्याला खूप थकवा जाणवतो. पण जर आपण जाणीवपूर्वक कमी बोलायला शिकलो तर हीच वाचलेली ऊर्जा आपण आपल्या महत्त्वाच्या कामात, नवीन विचारात किंवा आपल्या छंदासाठी वापरू शकतो. शांत राहण्यामुळे मनाला विश्रांती मिळते आणि आपली कार्यक्षमता वाढते. म्हणूनच लक्षात ठेवा, जितकी बडबड कमी तितकं काम जास्त आणि चांगलं होतं. कमी बोलणं म्हणजे ऊर्जेची मोठी बचतच आहे. नंबर तीन, शब्दांची किंमत वाढते. जे लोक सतत बडबड करत असतात त्यांच्या शब्दाची किंमत हळूहळू कमी होत जाते. लोक अशा माणसांकडे दुर्लक्ष करतात आणि म्हणतात, हा तर नेहमीच बोलतो, याच्याकडे काय लक्ष द्यायचं. या उलट जो माणूस विचार करून मोकळंच बोलतो त्याच्या शब्दांना समाजात वजन असतं. तो जेव्हा बोलायला उभा राहतो तेव्हा आजूबाजूचे सगळे लोक आपोआप शांत होतात, कारण त्यांना माहीत असतं की याच्या बोलण्यात काहीतरी तथ्य असणार. तुमचे शब्द एखाद्या चिल्लर सारखे स्वस्त बनवू नका की जे कुठेही उधळले जातील, तर ते नोटांसारखे मौल्यवान ठेवा आणि जपून वापरा. जेव्हा तुम्ही मोजक्या आणि योग्य शब्दात तुमचं म्हणणं मांडता तेव्हा लोक तुमचा आदर करतात आणि तुमच्या शब्दांची खरी कदर होते. नंबर चार, वादविवाद आणि कटकटींपासून सुटका.
आयुष्यातील बहुतांश भांडणं ही केवळ चुकीच्या वेळी बोलल्या गेलेल्या चुकीच्या शब्दांमुळे सुरू होते. अनेकदा समोरचा व्यक्ती रागात काहीतरी बोलतो आणि आपणही तातडीने त्याला सडेतोड उत्तर द्यायला लागतो, ज्यामुळे वादाची ठिणगी पडते आणि छोट्या विषयाचं रूपांतर मोठ्या भांडणात होतं. पण जर आपण कमी बोलायची सवय लावून घेतली तर अशा अनेक कटकटींपासून वाचू शकतो. समोरचा कितीही ओरडला तरी आपण जर शांत राहिलो तर वाद वाढायला जागाच उरत नाही आणि तो आपोआप थंडावतो. यामुळे आपलं मन प्रसन्न राहतं, विनाकारण मानसिक ताण येत नाही आणि आरोग्यही चांगलं राहतं. म्हणूनच म्हणतात, एक चूप आणि शंभर सुख. शांत राहणं ही हार नसून स्वतःची शांती जपण्याची एक मोठी ताकद आहे. नंबर पाच, ऐकण्याची कला आणि प्रगल्भता. निसर्गाने आपल्याला दोन कान आणि एकच तोंड दिले. याचा साधा अर्थ असा की आपण बोलण्यापेक्षा दुप्पट ऐकलं पाहिजे. जेव्हा आपण आपलं तोंड बंद ठेवतो तेव्हाच आपले कान आणि मन खऱ्या अर्थाने उघडतात. शांत राहिल्यामुळे आपण सभोवतालच्या जगाचं, माणसांच्या स्वभावाचं आणि परिस्थितीचं अचूक निरीक्षण करू शकतो, ज्यामुळे आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. कमी बोलणारा माणूस अधिक विचार करतो, त्यामुळे त्याच्या बोलण्यात एक प्रकारची खोली आणि प्रगल्भता जाणवते. समोरच्याचं म्हणणं स्पष्टपणे आणि शांतपणे ऐकून घेतल्यामुळे अशा माणसाचे निर्णय सहसा चुकत नाहीत. थोडक्यात, ऐकण्याची ही कला आपल्याला केवळ शहाणपण देत नाही, तर समाजात एक समजूतदार व्यक्ती म्हणून आपली ओळख निर्माण करते. मंडळी, मोजके बोलणे म्हणजे गप्प बसणे किंवा अबोल होणे नसून योग्य वेळी आणि योग्य शब्दात आपले विचार मांडणे होय. जेव्हा आपण कमी बोलतो तेव्हा अनावश्यक विषयांवरचे विचार थांबतात आणि पर्यायाने डोक्यावरचा मानसिक ताण कमी होतो. यामुळे आपल्याला आंतरिक शांतता मिळते, जी खऱ्या सुखाचा पाया आहे. आपल्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी एक छोटा प्रयोग नक्की करून पहा. समोरच्याचे म्हणणे पूर्णपणे ऐकून घेण्याची सवय लावा आणि गरज असेल तिथेच मोजके बोला. जेव्हा तुम्ही जास्त ऐकता किंवा कमी बोलता तेव्हा तुमची समज वाढते आणि नात्यांमधील ओढ टिकून राहते. ही साधी सवय तुमचे आयुष्य अधिक अर्थपूर्ण आणि आनंदी बनवेल. धन्यवाद.